हे आहेत अहमदनगरचे चहा विक्रेते सनी मागाडे. चहा विक्री करत असतानाच आपला छंद जोपासून, अर्थात चित्रकला हा छंद जोपासून ज्यांनी एक विश्वविक्रम आपल्या नावावरती केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं रेखाटलेलं पोर्ट्रेट चित्र आणि त्या चित्राची घेतलेली USA book of world रेकॉर्डने घेतलेली नोंद, या सगळ्या गोष्टी आज आम्ही त्यांच्याकडूनच जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हा छंद जोपासत असताना चहा विक्री करतच ते आपला उदरनिर्वाह चालवत आहे. अहमदनगरच्या स्टेट बँक चौकात highway tea centre नावाने सुरू असलेला त्यांचा हा चहा विक्री व्यवसाय आणि हा व्यवसाय करत असताना जोपासलेली आपल्या अंगी असलेली चित्रकला ही कला आणि त्यातून मिळालेलं हे यश नगरकरांसाठी, प्रत्येकासाठी खऱ्या अर्थाने अभिमानाची गोष्ट आहे.
सनी सर, नमस्कार आणि सगळ्यात प्रथम तुमचं अभिनंदन पूर्ण नगरवासियांच्या वतीने. पण एक गोष्ट आम्हालाही या ठिकाणी जाणून घ्यायला आवडेल की जी तुमची नोंद झालेली आहे USA book of world रेकॉर्डमध्ये, जे तुम्ही जे काही चित्र काढले असेल ते नेमकं काय होतं, नेमकं काय सांगा?
मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीला एक काहीतरी असं चित्रकलेचं मी ज्ञान घेत असल्यामुळं मी एक काहीतरी वेगळं चित्र तयार करायचं डोक्यात कल्पना आणली.
थोडंसं काहीतरी वेगळं बनवूया.
हा, तर आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कलम के बादशाह म्हणून ओळखतो.
अगदी बरोबर.
तर म्हणजे ते डोक्यात मी एक चित्र तयार करून तर 300 पेन्सिल आणि 100 पेन वापरून मी त्यांचं एक पोर्ट्रेट तयार केलं. यासाठी मला जवळपास 10 ते 15 दिवस मेहनत करावं लागली, कारण प्रत्येक पेन्सिल चिटकून कलर टोन कलर कॉम्बिनेशन हे करून तर मी ते असं पोर्ट्रेट तयार केलं आणि ते पोर्ट्रेट सोशल मीडियावर मी व्हायरल केलं. आणि व्हायरल करत असताना मग गुगलवर जाऊन एक इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड म्हणून आहे, प्रथम त्या चित्राचं रेकॉर्ड झालं इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये.
अच्छा
तर त्याचं नॉमिनेशन केलं आणि युनिक चित्र म्हणून, म्हणजे जगाव्यतिरिक्त वेगळी कल्पना त्या चित्राची इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये टीमने दखल घेत इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये त्या चित्राची नोंद झाली.
अच्छा, काहीतरी वेगळं युनिक आहे.
आणि मग ती नोंद होता माझ्यात अजून उत्सुकता वाढली का, प्रेरणा मिळाली.
थोडीशी प्रेरणा मिळाली तुम्हाला त्याच्यामधून की
आणि मग त्या चित्रातून मी जवळपास 5 रेकॉर्ड केले आणि वेगवेगळ्या रेकॉर्ड्समध्ये त्या चित्राची नोंद झाली.
आता कुठं कुठं या चित्राची नोंद झाली?
या चित्राची नोंद फर्स्ट म्हणजे पहिले चित्राची नोंद म्हणजे इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड, दुसरी वर्ल्ड ग्रेटेस्ट ऑफ रेकॉर्डमध्ये, तिसरी महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्ड, चौथी एशिया बेस्ट आर्टिस्ट आणि आता USA book of रेकॉर्डने दखल घेत या चित्राची नोंद झाली.
अच्छा अच्छा. मग आता हे फार मोठं आहे आणि तुम्ही जसं पार्श्वभूमी सांगितलं की बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या देशामध्ये कलम का बादशाह म्हणून संबोधलं जातं आणि म्हणून त्या अनुषंगानं तुम्ही कलमनेच त्यांचं म्हणजे पेनानेच त्यांचं चित्र काढायचं ठरवलं. फार म्हणजे मोठं काम त्यांनी केलेलं आहे. पण मला एक जाणून घ्यायचं की हे चित्र मी काढू शकतो म्हणजे हे लहानपणापासून कसं कळलं तुम्हाला की चित्रच काढलं पाहिजे असं वगैरे?
शाळेत असताना मी चित्र काढायचो आणि 15-26 जानेवारी असो, 15 ऑगस्ट असो, तर चित्रकलेचे शिक्षक आम्हाला सांगायचे ह्या ह्या शाळेमध्ये स्पर्धा आहे, आपल्या शाळेमध्ये स्पर्धा आहे, जे इच्छुक असतील मुलं त्यांनी जा. तर मी प्रत्येक स्पर्धेला तिथं माझी अटेंडन्स आहे ती प्रत्येक जायची. तर एक दोन वेळेस तिथून मला बाहेरून शाळेतून सर्टिफिकेट भेटले, शाळेतून बी भेटले. तर मग सरांनी बी आमचे म्हणले, अरे तू ड्रॉइंगमध्ये चांगलं हे करतोय नाही का, चांगली छान काढतो. मग त्यातून मला अजून उत्सुकता वाढली, प्रेरणा मिळाली. आणि तिकडून मग मी शाळेत घरी असताना शनिवारी लवकर शाळा सुटायची, तर मग घरी बी असताना मग मी चित्रच काढत राहायचो. त्यातून मला घरच्यांचा सपोर्ट, अजून उत्सुकता वाढत वाढत चित्रकलेकडे वळालो.
पहिली स्पर्धा जिंकलेली आठवते?
शाळेत मला
पहिली स्पर्धा
स्पर्धा म्हणजे शाळेतली
म्हणजे जिथं तुम्हाला कुठलं काही पारितोषिक मिळाले असेल, जसं पूर्वीच्या काळी वही मिळायची असं वगैरे काही आठवते?
माझी पहिला पारितोषिक मी आशा टॉकीज चौकामध्ये टिपू सुलतान यांची जयंती झाली होती आणि तिकडं त्यांनी चित्रकला स्पर्धा भरवली होती.
अच्छा,
तर मला तिथं फर्स्ट क्रमांक म्हणून मला तिथं सन्मानित करण्यात आलं आणि काही मानधन मिळालं होतं.
ओके. आणि पहिलं चित्र कुठलं काढलं काय आठवतंय? म्हणजे तसं फार जुनी गोष्ट आहे पण थोडंसं आठवतंय का तुम्हाला?
चित्र म्हणजे चित्र शाळेतून आम्हाला काही मेमरी ड्रॉइंग द्यायचे, काही निसर्ग चित्र द्यायचे. तर मेमरी ड्रॉइंगमध्ये मी एक मिनार म्हणून आहे पॅरिस या ठिकाणी, तिथलं मी चित्र काढलं होतं, नाही का, कल्पनेत.
अच्छा, हां.
तिथं मला बक्षीस भेटलं होतं शाळेत.
या ठिकाणी जसं मी तुम्हाला इंट्रो मध्ये पण सांगितलं, सनी मागाडे सरांनी चित्रकला हा त्यांचा छंद अगदी मनापासून, त्याला आपण पोट तिरकीनं जोपासणं म्हणूयात, अगदी पोट तिरकीनं हा छंद जोपासला. परंतु इकडं यामधून किती अर्निंग होईल हे काय सांगता येत नाही, किंवा हा एक इथं कधी कधी वरती जाता येईल किंवा अप होईल, डाऊन होईल, ह्या सगळ्या गोष्टी असताना त्यावेळेस मला वाटतं काय घरच्याही काही जिम्मेदारी असतील आणि त्यामुळं त्यांचा जो चहाचा व्यवसाय आहे, त्यांनी हा जो चहाचा व्यवसाय आहे हा आताही कंटिन्यू ठेवलेला आहे आणि आताही तुम्ही चहाचाच व्यवसाय करता, बरोबर ना?
हो. तर आमचं नगरमध्ये highway tea centre म्हणून आणि बुध हॉस्पिटलपाशी, highway tea centre जे मेन रोडला आहे ते भाऊलोक संप्रदाय बुध हॉस्पिटलपाशी मी स्वतः चहाचा धंदा करतो. कारण आमचे वडील थोडं पारगीत आहे चहाचा धंदा, तर तेच पुढं कंटिन्यू करू राहिलो आणि अशातून घर परिवार चालू आहे.
सनी मागाडे सर अत्यंत एक सामान्य कुटुंबातून आहे. मुळात जसं आपण त्यांनी सुरुवातीपासूनच पाहतो इंट्रो पासून की एक चहा विक्री हा त्यांचा मूळचा पारंपरिक म्हणजे घरचा व्यवसाय आहे आणि आज तो चहा विक्रीचा व्यवसाय ते करतायत. आणि हे सगळं करत असताना एक आपल्या अंगी असलेली कला अर्थातच चित्रकला, या चित्रकलेच्या माध्यमातून त्यांची USA book of world रेकॉर्डमध्ये नोंद झाली. मुळात ही सगळी जी घटना आहे, ही सगळं जे त्यांचं रेकॉर्ड आहे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून त्यांनी हे मिळवलेलं आहे आणि म्हणूनच ही जी घटना आहे किंवा त्यांनी हे संपादन केलेलं यश आहे हे अगदी नगरकरांना प्रत्येकाला अभिमान वाटावा असं आहे. सनी सर, तुम्हाला पुढील तुमच्या कार्यासाठी शुभेच्छा. असंच तुम्ही नाव लौकिक व्हावं याच्यासाठी आमच्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा, नगरवासियांच्या वतीनं शुभेच्छा. धन्यवाद.